आपण बघितलं फक्त तुम्ही बाहेरून. हा, तर त्याच्याविषयी प्रथमतः इथं माहिती देतील, मग आपण बघायला जाऊ प्रत्यक्ष. हा? नाही, बचत गटाचं नाही, ते सांगतील तुम्हाला पूर्ण माहिती, कसं भेटलं काय सगळं.
नमस्कार सगळ्यांना.
पुढं पुढे येता का थोडं पुढे या, पुढे.
नमस्कार. माझं नाव भीमा मनाउघडे. मी इथलाच राहणार आहे. शिक्षण MSc microbiology झालेलं आहे. तर म्हणजे तुम्ही काही सेगमेंट वरून बघितले असतील, काही हरकत नाही. तर आमच्या गटाचं थोडीशी ओळख करून सांगतो, गटाचं कामकाज कसं झालं आणि WOTR संस्थेशी, कृषी विभागाशी आमचा संबंध कसा आला. उपाध्यक्ष पोपट मेंगाळे, आज त्यांचा वाढदिवस आहे, तर वाढदिवसाच्या त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो मी.
कोणाचा वाढदिवस?
हे उपाध्यक्ष नाही नाही, हे शूटिंग करते.
यांचा आहे का? यांचा वाढदिवस आहे का?
हा
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा.
धन्यवाद.
तर आम्ही सुरुवातीला 1 डिसेंबर 2022 ला गटाची स्थापना केली. सुरुवातीला फक्त एवढाच उद्देश डोळ्यापुढे ठेवलेला होता की कोणाकडे पैसे जर मागायला गेलं तर लोक बसायचं. आणि आम्हाला कृषी विभाग, WOTR संस्था यांच्या मार्फत असं समजलं की सेंद्रिय शेती करायची आहे. परंतु आमचं खरोखर म्हणजे तिकडे लक्ष नव्हतं, फक्त आपल्या अंतर्गत आम्ही कोणत्याही प्रकारचं प्रशिक्षण घेतलं नव्हतं. पाणी फाउंडेशनची संस्था आहे आमिर खानची, तर चर्चा अशी आली होती की त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला तर आपल्याला बक्षीस मिळतं, किती भेटतं ते पण माहीत नव्हतं आम्हाला. आम्ही ऑनलाईन फॉर्म भरला होता, परंतु राळेगण सिद्धीला प्रशिक्षण असतंय. दुर्दैव असं की आम्हाला ते प्रशिक्षण घेण्यासाठी कोणालाच म्हणजे मलाही पण नाही आणि आमच्या पूर्ण टीमला कोणालाही संधी मिळाली नाही. परंतु त्याच्यानंतर साधारणतः जून महिन्यामध्ये डॉक्टर अविनाश पोळ हे संगमनेरला पंचायत समितीला आलेले होते. तिथं आम्ही गटातले व्यक्ती गेलो तर त्यांनी मार्गदर्शन केलं, आम्हाला सांगितलं की तुम्हाला पण जर भाग घ्यायचा असला तर भाग घेऊ शकतात. तर आमच्या मनामध्ये उत्साह निर्माण झाला की चला एक पीक स्पर्धा आहे, त्या पीक स्पर्धेमुळे आपण स्पर्धेमध्ये भाग घेऊ आणि सगळे आम्ही आदिवासी समाजाचे आहोत, एका विचाराने एकत्र येणार आहे. आज 4-5 जणच आहेत, परंतु तुम्ही कोणताही असा कार्यक्रम बघितला तर आम्ही 15 ते 15 जण म्हणजे सगळे हजर राहतात. कोणतंही प्रशिक्षण असलं, सगळ्यात महत्वाचं आमच्यामध्ये एकजूट आहे. एकजुटीतून आम्ही सगळं उभं केलेलं आहे. ज्यावेळेस आपण म्हणजे कोणतंही कार्य करायला जेव्हा एकट्यानं जातो आणि एकजुटीतून कार्य करतो, एकजुटीतून जेव्हा कार्य करतो ते लवकर पूर्ण होतंय. एकीची ताकद सगळ्याला माहिती आहे. आम्ही सगळे म्हणजे प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, परंतु गटासाठी एकत्र आलो म्हणून आदिवासी एकता असं हे नाव दिलं. ज्यावेळेस पाणी फाउंडेशनची स्पर्धा आलेली होती, आम्ही काम करत राहिलो तर आमच्या वस्तीतले असतील, गावातले, आजूबाजूचे आम्हाला खरोखर हसत होते, हे काय करणार आहेत, सेंद्रिय शेती काय करणार आहेत आणि हे थोडंच मोठा तीर मारणार आहेत. परंतु आम्ही ठाम निर्णय घेतला होता की आपल्याला काहीतरी करून दाखवायचं आहे. म्हणून आम्ही 15 जणांनी म्हणजे असं पणच केला होता की आपण जिद्दीनं काहीतरी करून दाखवायचं. आणि खरोखर पूर्ण संपूर्ण तालुक्यामध्ये त्यावेळेस महाराष्ट्रभरामध्ये 3000पेक्षा जास्त गट होते. त्या गटातून फक्त 147 महाराष्ट्र लेवलला 147 गट निवडणार होते. त्याच्यामध्ये आमचा आदिवासी एकता शेतकरी गटाची निवड झाली. त्यावेळेसच आम्ही ठरवलं की आपण जिंकलेलो आहे. तर त्याच्यातून आम्हाला 1 लाखाचं बक्षीस मिळालं. आतमध्ये बॅनर बघितला असेल तर ते 1 लाखाचं बक्षीस मिळालं, जे म्हणजे आम्हाला वाडीतले असतील किंवा गावातले लोक नाव ठेवत होते त्यांचेच आम्हाला सुरुवातीला फोन आले की तुमचं अभिनंदन. म्हणजे माणूस ज्यावेळेस प्रयत्न करत असतो त्याच्या चुका होतील किंवा लोक हसतील, परंतु त्याला न जुमानता जर माणूस पुढे जात राहिला तर नक्कीच त्याला यश मिळत असतो. आणि हे करत असताना आता 1 लाख रुपये आले तर ह्या 1 लाखाचं काय करायचं, म्हणून त्यावेळेस कृषी विभागाशी आमचा संबंध आलेला होता. तालुका कृषी अधिकारी गोसावी साहेब होते, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं की तुम्ही सेडनेटची उभारणी करा. त्यावेळेस 50% कृषी विभागाकडून, त्याच्यानंतर 25% अटल विभाग, अटल भूजल योजना यांच्याकडून आणि आदिवासी असल्यामुळं राजूरकडे आदिवासी विकास विभाग आहे त्यांच्याकडून 20%, म्हणजे साधारणतः 95%ची सबसिडी भेटणार होती. म्हणजे 5%चा विषय होता. त्याच्यामध्ये आम्हाला जमिनीचा प्लॉट वगैरे डेव्हलप करायचं होतं. तर आम्ही साधारणतः गटाचे 10 शेडनेट उभे केले. साधारणतः 2,32,57,970 रुपयाचं टोटल आमचं काम झालेलं आहे. जे काही आम्हाला बक्षीस मिळालेलं होतं 1 लाखाचं, आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला की ते पैसे जर वाटून घेतले तर एकाही दिवसामध्ये सगळे संपतील, परंतु पैसे वाटून घ्यायचे नाही. आपण आम्हाला ज्यांनी शेडनेटचं उभारणी केली वाकचौरे साहेब आणि त्याच्यानंतर तालुका कृषी अधिकारी गोसाई साहेब यांनी अंजिराबद्दल फक्त सांगितलं होतं आम्हाला की अंजिराची शेती जर केली तर कमी पाण्यामध्ये तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळतंय. परंतु आमचा गट असा होता की म्हणजे कोणी सांगितलंय त्याच्यावर लगेच विश्वास ठेवणार, परंतु पहिलं जाऊन खात्री करणार. म्हणून आम्ही काय केलं, पूर्ण 15चे 15 गट बक्षीस मिळवलेलं होतं. जेजुरीला गेलो, खंडेरायाचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर तिथूनच साधारणतः 18 किलोमीटरवरती पुरंदरला ज्यांचा आम्हाला नंबर दिला होता त्यांनी आम्हाला 15 मिनिटाचीच वेळ दिली होती का तुम्ही 15 मिनिटात या, तुमच्यासाठी 15 मिनिटं थांबणार आहे. आम्ही सगळे गेलो. ज्यावेळेस आमच्या गटाचा ग्रुप बघितला ती